इंदोली गावात युवकाच्या अपघाती मृत्यूनंतर तणावाचं वातावरण निर्माण झालंय. नातेवाईक व ग्रामस्थांनी शुक्रवारी दुपारपर्यंत मृतदेह रुग्णालयातून ताब्यात घेतला नाही, त्यामुळे मृत युवकावर अद्याप अंत्यसंस्कार होऊ शकले नाहीत. दरम्यान दुपारपर्यंत झालेल्या चर्चेतून सकारात्मक तोडगा निघाला असून मृतदेह ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू झाल्याचं ग्रामस्थांकडून सांगण्यात आलंय. इंदोली तालुका कराड येथे 19 वर्षीय युवक वेदांत सुनील मोरे यास मंगळवारी उसाच्या ट्रॅक्टरची धडक बसली होती. या अपघातात गंभीर जखमी झालेल्या वेदांतचा गुरुवारी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाला. हलगर्जीपणाने युवकाचा मृत्यू झाल्याचा आरोप करत इंदोली येथील ग्रामस्थांनी गुरुवारी दिवसभर उमरज चोरे जाणारा रस्ता अडवून धरत आंदोलन केले. घटनास्थळी ग्रामस्थांनी रात्री 9:30 वाजेपर्यंत आंदोलन केले. रात्री पोलीस प्रशासनाने इंदोलीत जादा कुमक मागवली, परंतु मागे न हटता मृत युवकाच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे या मागणीवर ग्रामस्थ ठाम राहिले. दरम्यान शुक्रवारी दुपारी या अनुषंगानं सकारात्मक चर्चा झाली असून काही प्रमाणात मदत देण्याचे सांगण्यात आल्याने मृतदेह ताब्यात घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत.